श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पाहून थोडं ऐकून टाळाटाळ दुर्लक्ष करत असाल तर थांबा, फक्त दोन मिनिट वेळ द्या. तुमच्यासहित तुमच्या सर्व कुटुंब, मुलांचं, येणाऱ्या पिढ्यांचं कल्याण होईल. लक्ष देऊन ऐका. पितृपक्ष पंधरवडा सुरू झालेला आहे. आपल्या शास्त्रामध्ये वर्षामधील हे पंधरा दिवस म्हणजे आपल्या मृत पूर्वजांचे स्मरण करणे, त्यांचे हवन व तर्पण पद्धतीने सेवा करण्यासाठी हा काळ महत्त्वाचा मानला जातो. पितरांची सेवा केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात व आपल्या जीवनात सुख, समृद्धी व भरभराट होते. आयुष्यात आतापर्यंत खूप अडचणी आल्या असतील, दुःख, कर्ज, असमाधान, दारिद्र्य, असफलता अशा अनेक दोषांनी त्रस्त झाला असाल तर पुढील पाच मिनिटे द्या, दुर्लक्ष करू नका. येणाऱ्या सात पिढ्यांचं कल्याण होईल. या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण कथा फक्त दोन मिनिटात ऐकू, जी दानशूर कर्ण राधेय यांची आहे. कंटाळून टाळाटाळ करू नका, व्हिडिओ पाहण्याचं टाळू नका. पुढे जे सांगणार आहे त्यानुसार थोडं जरी ऐकलं तरी भविष्यात येणाऱ्या सर्व संकट, दुःख यातून वाचाल. कर्णाच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला. तेथे त्याला बरेच सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाने खाण्याऐवजी सोने का दिले जात आहे असे विचारले. मग इंद्राने सांगितले की त्याने आयुष्यभर सोन्याचे दान केले, पण पूर्वजांना कधीही अन्नदान केले नाही. कर्ण म्हणाले की त्यांना पूर्वजाबद्दल काहीच माहीत नव्हते, म्हणून तो त्यांना काहीच दान करू शकला नाही. त्यानंतर कर्णाला चूक सुधारण्यासाठी सोळा दिवस पृथ्वीवर परत पाठवण्यात आले. मग त्याला आपल्या पूर्वजांची आठवण झाली आणि त्याने आपल्या पूर्वजांना आठवून त्यांचं श्राद्ध केलं, अन्नदान आणि तर्पण केलं. म्हणूनच या सोळा दिवसांना पितृपक्ष म्हणतात. पितृपक्षात आपले पूर्वज म्हणजे पितर पृथ्वीवर येत असतात. आपल्या घरी सूक्ष्म रूपाने ते निवास करत असतात. ते अन्नाच्या वासेचे भुकेलेले असतात. या काळात आपण त्यांना तर्पण, हवन, नैवेद्य, श्राद्ध करून त्यांच्या आशीर्वादाची क्षमा याचना त्यांच्याकडे करत असतो. पितृपक्षात पितरांची सेवा कशी व का करावी, ती सेवा केल्यास होणारे फायदे थोडक्यात समजून घेऊयात. ही पंधरा दिवसातील सेवा खरंच आपल्या सुखी जीवनासाठी खूप महत्त्वाची असते. पुढील पितृ गायत्री मंत्र फक्त ऐकला तरी तुमचं संपूर्ण कुटुंबाचे त्रास, दुःख पडून जाईल. व्हिडिओ स्किप किंवा बंद करण्याची चूक करू नका. पितृ पंधरवड्याच्या काळात तुम्ही श्रीमद भागवत गीता म्हणजे छोटे किंवा मोठे, श्री गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसागर नऊशे श्लोक किंवा मोठे, तसेच श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत व दुर्गा सप्तशती या ईश्वरतुल्य ग्रंथाचे पठण, वाचन, पारायण सेवा तुम्ही घरच्या घरी करू शकता. पितृ गायत्री मंत्राचं दररोज श्रवण किंवा पठण करू शकता.
घरी उपस्थितीत असलेल्या पितरांचा फार फार मोठा आशीर्वाद लाभून सर्व मनोकामनापूर्ती होते. शौर्य वाढून सर्वत्र विजय मिळतो. पितरसेवेने पितरांच्या संतुष्टतेने जीवनात यश, बल, तेज, स्थैर्य, स्वर्ग कीर्ती, शिक्षणात यश, सर्व क्षेत्रात प्रगती, उत्कर्ष, प्रमोशन, संसार सुख, सन्मान, पुत्र, आयुष्य, आरोग्य, पुष्टी, लक्ष्मी, वाहन, सौख्य, धन, धान्य, क्षेम, धन इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. सर्वच मनोकामना पूर्ती होते. आता ही खूप महत्त्वाची सेवा, हा पितृ गायत्री मंत्र एका पठण करा. सर्व प्रकारच्या पापातून, दोषातून मुक्त व्हाल. चला तर मग आपण या मंत्राला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला तुमचं जीवन तुमच्या संकटातून तुमची मुक्ती होईल, ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आता या मंत्राला सुरुवात करूया.
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. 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 ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्.
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। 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 ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।
ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्। ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्।